काय कामाला नाही जायचं तुम्हाला एवढं म्हणत काय बाय जाऊ काय का अस जाव लवकर मला जायचं मला आता काय झालं पायप्या जायचं होणार एवढ्या गाडी ना गुढी मग नीट बोला ना असं काय धावल्यावर बोलते तेव्हा आपण दिलं का मोठ्यातले पैसे गाडी घेऊन गेला होतो नवी गाडी घेतली असते अहो पण आता तुम्ही सारखं सारखं कोण आता माझ्या घरच्यांना बोलत राहत्या देवा आपल्याला कळल नाहीत पैसे द्यायचे आता नव्हते त्यांच्याकडे पैसे मग नाही दिले त्यांनी नव्हते मग राखुगी दिली अहो आता नव्हती त्यांच्याकडे ते तर काय करतील नव्हती म्हणजे लग्न करायला आधी गोर कळलं नाही का आपल्याला पैसे नाही नाही कराव मग आता जाऊ द्या ना देतील त्यांच्याकडे येईल तवा जातो बापकून पैसे घे म्हणून जातो कामाला नाही मी नाही जात कामाला आता कामाला निघालो मग घर कसं चाललं ना आपलं तुझा काम आला मायावरची असं नका करू येऊन टाकेल मी मात्र कामाला पैसे घेऊन ये मग जातो नाही त्यांच्याकडे पैसे असते ते त्यांनी दिले असते ना ना काय लागलं बाजरी लागली की चालला इकडे दाजीकडं दे बाजरी दे कांद मी मेलो कष्ट कर, करू करू कामाला जातो त्या भावाला पूर्वी तो आता ती नेतात कधीतरी कुठं तसं पण कुठं रोज रोज येते तरी म्हणजे रोज रोज म्हणजे चार वर्षी झाले येतोय कांदा दिले ना त्यांनी असं कुठे काही दिलं नाही फ्रीज ते तर दिलं वो टीव्ही त्यांनीच दिलं बोकंडी बांधून बस मला काय करायचं फ्रीजच मी असतो का पाणी पियाला घरात मग देतील ना हळूहळू करू देतील ना कधी द्यायचे कधी द्यायचे ना ते कधी देणार मला नक्की सांग दिवसात मी सांगन त्यांना कधी सोडा कधी मी काय म्हणते कधी सांगणार सांगते मी कधी सांगन त्यांना द्यायला कधी सांगणार तू मला ते पहिलं सांग तारीख वर सांग मला कधी ना ते दिन मी सांगन त्यांना मी परत इथं येणार नाही तिकडे जाणार नाही नाही तू तिकडे पाहिजे सांगतो मी तीन ते कामाला जाणार ना जोपर्यंत तू पैसे घेऊन येत नाही तोपर्यंत मी कामाला जाणार नाही ना? रातुपली तुम्ही चाललो हॅलो हलो ताईडे बोल की हॅलो दादा अगं अग, काय झालं बोल की रे? तू कंनी येणार आहे काग 100 तिकड काय तू हा काग ताईडे काय झालं त्यांना गाडी पाहिजे होती म्हणून त्यांनी मला मारलय <laughs> गाडी पाहिजे तुला मारायचं काय संबंध मग ते म्हणते हुंडा दिला नाही तुझ्या घरच्यांनी आणि करून पैसे घेऊन ये असलं बोलते तु दाजी हा काय कारण आहे तस बोलायचं आणि हुंडा दिला नाही म्हणजे लग्नाच्या वेळी सांगायचं ना आम्हाला हुंडा पाहिजे पूर्वी नको दिला असत पैसेच पाठवून त्यांच्या बरोबर दादा तू ये लवकर इकड नाही नाही आलो मी तिकडं थांब बघतो दाजींना बी सांगतो मी चांगलं मग काय सांगायचं ते ठीक आहे आलो मी नको काळजी करू तू काय करायचं काय काय करायचं आता वावरात काय करायचं आता वावरात काय करायचं आता तुझ्या मनाने काय काय करायचे नाही ठेवा पडक असं करायचं ठरलं काय पडकच ठेवा आपण राम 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 नमस्कार बसा मी पाहुण्यांना बसा गेला बसा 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 पाणी घेऊन आला तुम्हीच घ्या पाणी पाणी का पाण्यासाठी नाही आलो काय झालं काय जरा बोलायचं होतं तुमच्याशी अहो डायरेक्ट डायरेक्ट बोला कशाला विषय फिरवताय तुम्ही बोला डायरेक्ट अबा काय चाललं आहे पटतं का तुम्हाला तरी तर काय झालं मला माहित नाही काय झालं ते नाही काय झालं म्हणजे तुम्हाला माहितीच नाही का काही नाही मला माहितीच नाही का अहो दाजींनी दाडीला मारहाण केली कशाबद्दल कशाबद्दल आता इचरं की तुम्हीच अहो स्पष्ट स्पष्ट बोला की सगळं कशाला विषय फिरवता काय झालं काय झालं म्हणजे तुमचं घरात लक्ष आहे का नाही काय का बरं आमचं काय लक्षात झालं काय झालं म्हणजे दहाजी मारलंयला आमच्या बद्दल कशाबद्दल म्हणजे तुम्ही मला तर काय माहितीच नाही मग माहिती करून घ्यायला पाहिजे तुम्ही काय झालं का? गाडी घ्यायला पैसे नाही दिले तिच्या बापांनी बघ असलं असते काय तुम्ही ठरवलं होतं मला तरी काय माहिती लग्न करताना काय ठरवलं तुम्ही पण त्याच बाजूने का आता मला माहिती आता ते पैसे ते म्हणतो दिले नाही सगळं आम्ही असलं काय बोललोच नव्हतं ना आणि आधीच आम्हाला सांगायचं की मग गाडीने पाहिजे काय काय पाहिजे आम्ही नसते दिली पोरगी मग ते म्हणतो राहतो कामाला जात नाही का कामाला काय गाडीने जातात का की पायी जाणारी बसने जाणारी जाणारी नाहीत का लोक आमच्या ऐपत नाही हो, घड बाबा तुमचं काय म्हणणं आहे आम आमची ऐपतच नाही गाडी द्यायची तिला कामाला लावा मग कामाला लावा म्हणजे कामाला लावा बघा आपल्या घरातून आपण घरच्या बाहेर काढली काय आणि कामाला लावायचं तुमचा प्रश्न आहे आम्ही कशाला तोंड घालू इथं तिला सांगा जामा खरं पाहायला खुरपाला जायचं नाही जायचं तुम्ही ठरवा की मी कसं काय सांगू तिला म्हणून तर आणले ना मग तिला उद्या परत मी बोललो म्हणते तू कशाला लक्ष घालतो इकडे नाही नाही ती पोरगीचं काम नाही म्हणली ना तिथून पुढे बघायचं आमची पोरगी कामात एक नंबर सांगा तुम्ही जरा समजून त्यांना काय पार की हा नाही त्यांना गार्डन बिडे आयत्या पाहिजे सगळे दिसायलाच द्या ना देवाय बघतो काय कामाचं नाही कामाचं काय नाही का मग जाऊ करी घेऊन आमची बहीण आम्ही जा घेऊन चालतोय मग जातो घेऊन आम्हाला काय जड नाही झाली बहीण आमची तुम्हाला बी इथं गाड्या घोड्यासाठी पाहिजे असं नुसती ना मारलेलं खपून ना घ्यायचं मी अजिबात मिटून घ्या तुम्ही कशाला बघत वाद वाढीचा हे बघा आबा सगळं ठीक आहे चुकलं तर मारावी पण हे गाडीन गोडी पाहिजे म्हणून मारण करतात का आम्हाला तुमची गाडी तुम्ही आता असं म्हणताय उद्या परत पराडस त्याचं काय आम्हाला नको गाडी आता कसं आहे आता ते थोडं कसं समजूतीने घ्यायचं दोघांनी पण आता काय करायचं मी तरी काय करायचं सांगा आता मातारा माणसांनी बरं द्यायला बी काय ना आबा आज गाडी दिली तर उद्या म्हणतात बांगला बांधून द्या परवा म्हणतात वावर घेऊन द्या तेच करायचं का आम्ही मला बरोबर झाल्यावर नाही नाही द्यायचा नाही द्यायचं काय माणसाने स्वतःची हिमती उमवलं पाहिजे ना तुमच्यात नसेल ना स्पष्ट सांगा माझ्यात हिंमत नाही मग देतो आम्ही सगळं तुम्हाला जाऊ द्या तुम्ही माणसांना तसं पण माझं तसं म्हणणं नव्हतं बरं का मला पैसे काही पडत होत म्हणून मी आपलं सहज तिला बघा देत का बघ पण असं मागतात का तुम्ही आमच्याशी बोला ह्यांना फोन करा ह्यांना बोला पुरीला मारहाण करायची गरज नाही ना तुमची त्या कारणासाठी हे बघा दाजी तुम्हाला काय अडचण असेल ना आम्हाला सांगा की रका आम्ही मदत नाही करायची तो कोण करणार उद्या तुम्ही आम्हाला करता असं मिटून घ्या ना तुम्ही काहीतरी पण ही कुठली पद्धत आणि मारहाण करतात वय तिला का विश्वास नाही मारायची काय गरज आहे बरं नाही व्हायचं परत असं नाही परत व्हायचं नाही दाजी हून बी देऊ नका नाही आमची लेख तुमच्या दारात पाठवली आम्ही तुम्ही ना, ना, परत नाही व्हायच नाही तुमची बहीण असली आबा तुमची मुलगी तिला कुणी हाणलं बरं ह्या कारणासाठी मग पटते सोडून देतो आणि तुम्हाला काय अडचण असेल डायरेक्ट मला फोन करत जा तिच्या बोलतच नका जाऊ काय बाहेरचे विषय असतील ते आपल्या आपल्यात बोलायचे घरातलं तिच्या बरोबर बोललं तर ठीक आहे चालते चालते चार ठेव दोन कप नाही नाही चार ठेवा ताजी परत तुम्ही त्याच्याहून बी खावाळत तिला नाही एवढं पण हे आम्ही बस बसा।